श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे maaghpornima. या पौर्णिमेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. खरे तर आपण जाणून बुजून या चुका करत नाही, पण आपल्याला या गोष्टी माहीत नसतात म्हणून आपल्याकडून या चुका होऊन जातात. आता या पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू आहे की त्या वस्तू चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. आपण जर त्या वस्तू कुणाला दिल्या तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. तसेच आपण घरामध्ये अशा काही भाज्या आहे की ज्या चुकूनही बनवायच्या नाही. मग या पौर्णिमेच्या दिवशी काय करावे व काय करू नये याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. हिंदू धर्मात माघ पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. धार्मिक दृष्टिकोनातून पाहिले तर या तिथीला अत्यंत पवित्र मानले जाते. या दिवशी गंगेत स्नान, दान, पितरांचे श्राद्ध केले जाते. असे मानले जाते की या दिवशी केलेल्या उपायांनी पितृदोषातून मुक्तता मिळते आणि पितरांचा आशीर्वाद देखील मिळतो. पितृदोष असे आहे जे एखाद्या व्यक्तीच्या जीवनात अडथळे देखील निर्माण करू शकतात. या दिवशी स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य दिल्याने शुभ फळ मिळतं. यासोबतच माघ पौर्णिमेच्या दिवशी लाखो लोक पवित्र नद्यांमध्ये स्नानासाठी पोहोचतात. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान विष्णू हे गंगेच्या पाण्यात निवास करतात, ज्यामुळे गंगा स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. गंगेत स्नान करणे शक्य नसल्यास घरातील अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगेचे पाणी मिसळावे. गंगेचे 2 थेंब टाकायचे आहे. तसेच आपण चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने आपण अंघोळ करायची आहे. तसेच अंघोळ करत असताना आपण गंगेच यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु या मंत्राचा देखील आपण जप करावा. यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. या दिवशी गंगा स्नान केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो अशी देखील मान्यता आहे. जर तुमच्या घरात एखाद्या व्यक्तीला कामात इतर ठिकाणी सतत अडथळे येत असतील, आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल किंवा कुटुंबात अशांतता असेल तर त्याचे कारण पितृदोष असू शकते. असे केल्यास तुम्ही माघ पौर्णिमेला काही सोपे उपाय करा, हे तुम्हाला पितृदोषापासून दूर करण्यास मदत करतील. या दिवशी आपण तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि सूर्याला जल अर्पण करून ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि कुटुंबात सुखशांती टिकून राहते. माघ पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला चौमुखी दीप प्रज्वलित करून पितृस्तोत्र, पितृकवच किंवा गजेंद्र मोक्ष स्तोत्राचे पठण करावे. यामुळे पितृ प्रसन्न होतात आणि जीवनात आनंदाचे वातावरण निर्माण होते. आपण एक कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा आहे. यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे, मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि हा घराच्या दक्षिण दिशेला किंवा घराच्या बाहेर दक्षिण दिशेला प्रज्वलित केला तरी पण चालेल. तसेच माघ पौर्णिमेला तुमच्या पूर्वजांचे आवडते जेवण तयार करून ते व्यवस्थित अर्पण करावे. गाय, कुत्रा आणि कावळा यांना जेवणातील काही भाग खाऊ घाला की ज्यामुळे तुमच्या पितरांच्या आत्म्याला तृप्ती मिळते आणि ते तुम्हाला आशीर्वाद देखील देतात. तसेच या दिवशी आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचे आहे. पूर्वजांची नावं आठवत असतील तर त्यांची नावे देखील घेऊ शकता. पूर्वजांना आपण म्हणायचं आहे माझ्याकडून जर काही चूकभूल झाली असेल, घरातील लहानाकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे. पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा आम्ही तुमची नक्की करू. तसेच आपल्या पूर्वजांना मोक्ष प्राप्त व्हावा, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी देखील आपण प्रार्थना करायची आहे. कारण की आपल्या घरामध्ये जर पितृदोष नसेल तर आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी आपोआप येते आणि पितरांचा आशीर्वाद जर आपल्यावरती असेल तर आपल्याला कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही आणि आपल्याला कोणत्याही कामामध्ये अडचणी अडथळे हे येत नाही. त्यामुळे या दिवशी आपण पितरांसाठी काही सेवा आवर्जून करायच्याच आहे. तसेच रात्री चंद्रोदयानंतर चंद्राला कच्चे दूध आणि पाण्यात पांढरे फूल ठेवून ते पाणी अर्पण करा. यामुळे मानसिक शांती तर मिळतेच आणि त्यासोबत पितृदोष देखील दूर होत असतात. आता या दिवशी आपण घरामध्ये काही चुका या चुकूनही करायच्या नाही. तर आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू असतात की ज्या माता लक्ष्मी स्वरूप असतात. मग तांदूळ असेल, मीठ असेल, साखर असेल तर या वस्तू माता लक्ष्मी स्वरूप आहे. तर या वस्तू आपण या दिवशी चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. उलट या वस्तू संपण्याच्या अगोदर जर आपण आपल्या घरामध्ये आणून ठेवल्या तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर स्वरूपामध्ये राहते व आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता ही भासत नाही. आता जर या दिवशी आपल्या दाराजवळ कोणी काही मागण्यासाठी आले तर काय करावे? मग त्या व्यक्तीला आपण तसंच जाऊ द्यायचं नाही. तुम्ही त्या व्यक्तीला अन्नदान करू शकता किंवा एखादा ग्लास भरून पाणी दिलं तरी पण चालेल, पण ती व्यक्ती देखील आपल्या दारातून तशीच जाता कामा नये. एखादी सुवासीन महिला असेल तर तिची ओटी देखील तुम्ही भरू शकता. पण या दिवशी आपल्याकडून कुणाचाही अपमान होणार नाही, तसेच घरामध्ये भांडण तंटे वादविवाद होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कारण की आपल्या घरामध्ये जर भांडण तंटे झाले आणि त्यानंतर आपण पूजा सेवा करायला घेतली तर त्या पूजेचे फळ देखील आपल्याला मिळत नाही. कारण की आपले लक्ष संपूर्ण त्या भांडणाकडे असते किंवा आपल्या घरामध्ये काही वादविवाद झाले असतील तर त्याकडे आपले लक्ष लागत असते. त्यामुळे या दिवशी घरामध्ये चुकूनही भांडण तंटे करायचे नाही. अगदी घरातील लहान मुले असतील किंवा मोठे व्यक्ती असतील तर त्यांनी देखील भांडण करायचे नाही. कारण की वास्तू ही नेहमी तथास्तूच म्हणत असते. आपण चांगलं बोललो तरी पण वास्तू तथास्तूच म्हणते आणि आपण जर वाईट बोललो तरी पण वास्तू तथास्तूच म्हणते. आता या दिवशी आपण आपल्या घरामधील झाडू देखील कोणाला द्यायचा नाही. आता झाडू तर आपण सहसा कोणाला देत नाही, पण शेजारी कोणी नवीन राहायला आले तर अशी व्यक्ती झाडू मागत असतात. तर आपण आपल्या घरातील झाडू कोणाला दिला तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. त्यामुळे या गोष्टीची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच या दिवशी कुठे काही कार्यक्रम असला, मग वाढदिवस असेल किंवा इतर कोणताही समारंभ असो, तर अशा ठिकाणी आपण माता लक्ष्मी स्वरूप कोणतीही वस्तू भेटवस्तू म्हणून द्यायची नाही. माता लक्ष्मीचा फोटो असेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा पूजेचं काही साहित्य असेल तर ते देखील आपण पौर्णिमेच्या दिवशी भेटवस्तू म्हणून कुणालाही द्यायचं नाही. तुम्हाला द्यायचंच असेल तर तुम्ही वस्त्रदान करू शकता किंवा इतर कोणतीही वस्तू दिली तरी पण चालेल, पण देवतांसंबंधित ज्या काही वस्तू आहे त्या वस्तू भेटवस्तू म्हणून द्यायच्या नाही. अगदी तुमची सख्खी बहीण असेल किंवा सख्खा भाऊ असेल तरी पण आपण या गोष्टीची काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. तसेच आपल्या जवळपास असे काही व्यक्ती असतात की ते इतरांबद्दल दुष्कृत्य करतात किंवा इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात, पण ते व्यक्ती आपल्यासोबत चांगले राहतात, चांगले बोलतात, म्हणून आपण त्या व्यक्तींच्या संगतीत राहत असतो. पण या दिवशी आपण अशा व्यक्तींच्या संगतीत देखील राहायचं नाही. आपण जर असे केले तर आपण त्यांच्यासोबत पापाचे भागीदार होत असतो. तसेच या व्यक्तींच्या इथे आपण या दिवशी अन्न देखील ग्रहण करायचं नाही.
याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपल्या घरामध्ये एखादी मूर्ती फुटलेली असेल, तुटलेली असेल किंवा काही देवतांच्या मूर्ती असतील तर त्या मूर्ती देखील आपण या पौर्णिमेच्या दिवशी घराबाहेर काढायच्या नाही किंवा जास्त केर कचरा असेल, मग अडगळीच्या वस्तू असतील तर त्या देखील आपण पौर्णिमेच्या दिवशी घराबाहेर काढू नये. तुम्हाला काढायच्याच असतील तर अगोदरच्या दिवशी काढाव्या किंवा नंतर काढल्या तरी पण चालेल. तसेच या पौर्णिमेच्या दिवशी आपण काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही. काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून पूजा केली तर ती पूजा सफल ठरत नाही. तसेच अगदी आपण आसन देखील बसण्यासाठी काळ्या रंगाचं घेत असतो तर ती देखील चूक आपल्याला करायची नाही. त्यामुळे आपण केलेल्या पूजेचे फळ हे आपल्याला मिळत नाही. तसेच या पौर्णिमेच्या दिवशी आपण दूध किंवा दही संध्याकाळच्या वेळी कुणालाही देऊ नये. तसे तर आपण दही कुणालाही देत नाही, पण आपण जर पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी कुणाला दही दिले तर आपली धनहानी होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता या दिवशी माता लक्ष्मीसाठी आपण आवर्जून खिरीचा नैवेद्य बनवत असतो. आपण तो ग्रहण केला तर चालतो, पण या दिवशी आपण संध्याकाळच्या वेळी दही हे चुकूनही ग्रहण करू नये असे देखील म्हणतात. आता तुमचा जर या गोष्टींवरती विश्वास असेल तर तुम्ही देखील या गोष्टींचा अवलंब करू शकता. शेवटी ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न आहे. तसेच या दिवशी मांसाहार देखील चुकूनही करायचा नाही. तसेच आपण जेवणामध्ये कांदा लसूण देखील वापरायचा नाही, कारण की कांदा लसूण हा देखील तामसिक आहारामध्ये मोडला जातो. तसेच या दिवशी आपल्याला काही भाज्या या सेवन करायच्या नाही, तर यामध्ये आपण कोबीची भाजी ही घरामध्ये बनवायची नाही. तसेच वांग्याची भाजी असेल तर या 2 भाज्यांचे सेवन आपण या दिवशी घरामध्ये चुकूनही करायचे नाही. अगदी या दिवशी या भाज्या आपण घरामध्ये आणायच्या देखील नाही किंवा याचे सेवन देखील करायचे नाही. तसेच या पौर्णिमेच्या दिवशी केस असेल किंवा नखे असतील तर ते देखील कापू नये असे म्हणतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.